सही करूया. तुला जे येतं ते लिहून टाक, बाकी मम्मा मग पुसेल आणि पण सही लिहूया.
जमतोय अरे अभ्यास जमतोय बेटा?
ओके.
नाही जमत, हात देत आहे.
हां,
हात देत आहे.
हार्ड देत आहेत.
हार्ड ना.
हा.
10 plus 10 बघा,
10 plus 10.
हा किती?
तर मित्रांनो,
हा, इथं बघ, तिकडं नको बघू. 10 plus 10 20,
आरोहीला अभ्यास शिकवतोय, तर एवढा हार्ड आहे ना फर्स्टला, तर एवढा हार्ड अभ्यास
20 बोल. 10 plus 10 20,
1 plus 10 20,
असेल तर पुढे पुढे किती हार्ड येईल.
हां, 30, 40,
30, 40,
कारण माझ्या मते एवढा
50,
15,
हार्ड अभ्यास पहिलीला नाही पाहिजे होता.
55,
55,
आमच्या वेळेस हा अभ्यास पाचवीला होता.
60. म्हणजे हे किती आहे?
तुम्हाला मी दाखवतो, कारण तिला आम्ही क्लासला टाकले, स्कूलमध्ये जाते, इकडे सगळे, परत आम्ही घरी शिकवतो, तरी तिच्या दिमागामध्ये नाही राहते.
हे किती आहे? मग 16ला करायचे आहेत ना.
बाकी अभ्यासामध्ये ती हुशार आहे खूप, 10पैकी 10 आणते हर पेपरमध्ये. पण हा आता पुढे पुढे जरा जसं जसं पुढे पुढे जातो तसं तसं एकदम हार्ड होत चाललं आहे.
खूपच अभ्यास हार्ड देत आहेत यारी लोक. एवढं नको यायला पाहिजे होतं. अजून शिकवलं पण नाही आहे ना. 100पर्यंत ते लोकांनी हे दिलं. 10चा पाढा इथे मध्ये आहे. 10चा पाढा पण अजून त्या लोकांनी लर्न नाही केलं आहे. 6 आणि 7चा आत्ता दिले, ते पण अजून लर्न नाही करायला सांगितलं आहे.
मग
5पर्यंतच टेबल येत आहेत दिले अभ्यास.
तर पहिलीच्या मुलांना कितपत येईल हे मला वाटत नाही, पण जे आता मी बघतोय ना, तर जे दिला अभ्यास त्याच्यामध्ये
हे किती आहे? 10 plus 10. बाबू, हे बोल. 10 plus 10.
10 plus 10
बघतोय, तर हे मला असं वाटतं मी पाचवीला असताना हा अभ्यास केला आहे असं
त्याला नको करू. 10 plus 10
20,
मला तरी वाटतं आहे.
20. 20 नंतर 10 ॲड केला की
आणि आता ह्या मुलांना
21,
नाही.
फर्स्टमध्ये हा अभ्यास आहे.
10 10 20
तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा, तुम्हाला काय कळतं आहे का नक्की मला कमेंट
20,
30
करा, दाखवतो तुम्हाला.
30.
5 ना.
हात काढून
थांब बेटा, बापा बाकी.
हे बघा, आता कसं कसं त्यांना कळणार हे. हे बघा, हे फर्स्टचं तरी ठीक आहे, सोपं आहे. आणि खाली खाली बघा, 10 10 10, हे सगळं प्लस प्लस करायचं, किती हार्ड आहे हे, थोडी लक्षात राहणार आहे. हे गणितच खूप म्हणजे हे बघू शकता तुम्ही, कसं त्यांना याचा अर्थ तरी कळणार आहे का एवढा. होय अरू, जोरात बोल,
नाही येत मला हे.
पण तू शिकणार ना, पण तरी पण कोशिश कर तरी पण अरू, ठीक आहे.
40, थांब. 40, 40,
You can do it, बरोबर ना? इकडे बघ, स्माईल. तू शिकणार ना पण, मग तरी पण तुला क्लासमध्ये पण शिकवणार ना मग टीचर, आम्ही पण तुला घरी आल्यावरती शिकवणार, ओके.
45,
पण तुला जमणार ते हळूहळू का होईना जमणार.
5,
तुला नाही जमलं तरी चालेल, आम्ही तुझ्यावर काय जास्त प्रेशर नाही टाकणार, कळलं मम्मी? काय ओरडून अभ्यास नाही होत मुलांचा कधी, किती ओरडलं तरी पण. तुला काय वाटतं?
26, 27, 8 20.
होय, वरडून मारून अभ्यास होतो काय?
नाही, म्हणून मी बोलते तिला की तू पण टेन्शन घेऊ नको. नाही येत ना कुठे, घरामध्ये मम्मा तुला शिकवणार, पप्पा शिकवतो, कळलं?
जेवढं तुला जमेल तेवढं आम्ही तुला शिकवणार, जास्त नाही शिकवणार.
हां, ओके. तुला नाही आलं ना तर जे येतं ना ते लिहून टाकायचं.
नाही आलं तर काय फरक नाही पडत आहे असं काय एवढं.
हां, कळलं बेटू? नाही आलं तरी मम्मी पप्पा आता आता रॉंग करून आलीस ना, मम्मा पप्पा ओरडली नाही, मम्मा पप्पा पुसणार आणि परत लिहिणार. हे एवढं खूपच आहे म्हणजे. हे काय 10 10 20 30, हे थोडी पोरांना येणार आहे इथपर्यंत असे काउंट करायला. हां, का काय पेपर आहेत का लोक?
हा पाचवीचा अभ्यास वाटतो यार मला.
मग काहीतरीच आहे, सर्व असेच आहे. ते पण बघ ना, 10 10 10 10 10, मग त्याच्यामध्ये 5 ॲड करणार का ही लोक? काहीतरीच असं थोडी त्यांना येणार आहे. हं? 10 10 20 30 40 50.
एवढं प्लस थोडी करता येणार आहे त्यांना.
काय आहे हे?
हे तर ठीक आहे, थोडं छोटं छोटं आहे. होय.
छोटं छोटं काहीतरीच दिले नाही बाबा टीचरने. 6.
हे बघ, हे याचा अर्थ तरी कळतो का मुलांना? होय.
एवढ्या अर्थ त्या पोरांना टेन्शन यायचं माहिती आहे, नालायक लोकांसारखे. काय बोलायचं.
तर बघितलं मित्रांनो किती हार्ड अभ्यास आहे.
हे घे 24 बरोबर आहे.
जाऊ द्या आता, काय करू शकत नाही आपण, आपल्या हातात नाही चेंज करण्याचा.
20.
<laughs> है ना?
हे तेच ना.
जेवढं आपल्याने होईल तेवढं आपण शिकवायचा प्रयत्न करूया.
10 10 20 30 35
पण तरी पण ती थोडं
35,
तेज आहे, तिचा दिमाग तेज आहे आरूचा, करते ती,
35
है ना आरू? डिक्टेशन वर्ड म्हणा, तिची स्पेलिंग खूप म्हणजे
35
35,
लक्षात ठेवते.
40
40,
म्हणून तिच्यावर आम्ही काही जास्त प्रेशर नाही करत, जेवढं तिच्याने जमेल तेवढं आपण करूया.
45 45
तुम्हाला काय वाटतं ह्या अभ्यासक्रमाबद्दल नक्की कमेंट करा.
45, 40,
खरंच
46
46,
मला तर नाही एवढं आवडलं, कारण एवढं हार्ड नसायला पाहिजे होता हा अभ्यास.
47 48.
48.
हे बरोबर.
चौथी पाचवीच्या नंतर तेव्हा कसं मुलं जरा समजूतदार होतात.
ओके.
आता काय लहान मुलं त्यांना काय या वयात एवढं प्रेशर देणं योग्य नाही आहे, है ना?
हे कलर पण आणलेले आहे, कोणी आणलेले आहे कलर पण नाही ना?
तर चला मग, मी याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला की अभ्यास खूप हार्ड आहे. बघूया आता, चला बाय.
हे कोणी सांगितलं मला कलर?